नमस्कार, सर्वात मोठी बातमी. चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. राक्षसी महत्वाकांक्षा असलेली युती तोडा, तुम्ही तुमचं लढा, आम्ही आमचं लढू, असे आव्हान शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी दिले. ठाणं पण आमचं, कोकण पण आमचंच, जिथे युती आहे तिथे गुडघ्याला बाशिंग बांधून आम्हीच लढणार, असे लोकसभेला पाहिले. असे असेल तर युती तोडा आणि तुमचं तुम्ही लढा, असे रामदास कदम म्हणाले. याला आता भाजपकडून प्रत्युत्तर देण्यात आले आहे. युती तोडायची असेल तर आमची देखील तयारी आहे, असे प्रत्युत्तर भाजप नेते प्रवीण दरेकर म्हणाले. रामदास कदमांसारख्या वरिष्ठ नेत्याने असे वक्तव्य करणं अपरिपक्व आहे. शिंदे, फडणवीसांसोबत बसून हा प्रश्न सोडवता आला असता. रवींद्र चव्हाणांबद्दल पहिलं तुम्ही बोललात, तक्रार फडणवीसांकडे करायला हवी होती, असे दरेकर म्हणाले. mahayuti असताना धर्म पाळायला पाहिजे. भाजपच्या कार्यकर्त्यांची अस्वस्थता समजून घ्या. नरेश म्हस्के, रवींद्र वायकरला आमच्या कार्यकर्त्यांनी खासदार केलं. युतीची गरज सर्वांना आहे, महाराष्ट्राच्या जनतेला आहे. चांगल्या वातावरणात मिठाचा खडा टाकू नये. उणीधुणी काढली तर आमचीही तयारी आहे. युतीची गरज फक्त भाजपला आहे, असं रामदास कदमांना वाटत असेल तर त्यांचा तो गौण गैरसमज आहे. आमचे कार्यकर्ते देखील मनावर दगड ठेवून सर्वाला सामोरे जात आहेत, हे रामदास कदमांनी लक्षात ठेवावं, असे दरेकरांनी सांगितले.